नमस्कार, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याचा प्रॉब्लेम सर्वांना कधी ना कधी झालाच असेल, ते म्हणजे पिंपल्स. कोणाला आवडतात पिंपल्स आलेले? अजिबात नाही ना. सगळ्यांनाच वाटतं की आपली स्किन ग्लोईंग, क्लिअर आणि सुंदर दिसावी. शरीरात होणाऱ्या बदलावामुळे, विशेषतः हार्मोनल चेंजेसमुळे पिंपल्स येतात. तेव्हा आपण लगेच क्रीम लावतो, फेसवॉश बदलतो, घरगुती उपाय करतो. पण खरं तर हे का येतात हे आधी समजणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात आधी आपल्या त्वचेमध्ये नैसर्गिकरित्या तेल तयार करणाऱ्या ग्रंथ्या असतात, त्यांना म्हणतात सिबेशियस ग्लँड्स. या ग्रंथ्या सिबम नावाचं तेल तयार करतात. हे तेल डेड स्किन आणि काही बॅक्टेरिया एकत्र होऊन जेव्हा आपल्या त्वचेच्या छिद्रांमध्ये अडकतं तेव्हा तिथेच सुरू होते पिंपल्सची स्टोरी. आणि टीनेजर्समध्ये म्हणजे वाढत्या वयात शरीरात टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण वाढतं आणि तेलग्रंथ्या ॲक्टिव्हेट होतात आणि पिंपलचा सिलसिला सुरू होतो. तसंच मुलींच्या बाबतीत पिरियड्सच्या आधी किंवा दरम्यानही हार्मोन्स थोडे बदलतात आणि त्याचा थेट परिणाम त्वचेवर होतो. काही जणांना पी सी ओ एस किंवा इतर हार्मोनल इश्यूज असतील तर त्याचा सुद्धा परिणाम स्किनवर दिसतो. आता हार्मोन्स हे सुद्धा एक कारण झालं, पण ह्याचं गणित इथेच संपत नाही. आपण काय खातो, कसं राहतो, किती पाणी पितो, किती झोपतो, किती स्ट्रेस घेतो, या सगळ्याचा आपल्या त्वचेवर खूप मोठा परिणाम होतो. तळलेले, तेलकट, गोड असं काही खाल्लं की लगेच शरीरात उष्णता वाढते आणि मग चेहऱ्यावर पिंपल्स दिसायला लागतात. दिवसातून नीट पाणी न प्यायल्यामुळे त्वचा कोरडी आणि तेलकट दिसते आणि ह्याचा थेट परिणाम आपल्या चेहऱ्यावर दिसून येतो. आता वरून स्ट्रेस, कमी झोप, सतत मोबाईल किंवा लॅपटॉप हे सगळं आपल्या स्किनला खूप डिस्टर्ब करतं. कधी कधी आपण वापरत असलेले फेस वॉश, क्रीम्स किंवा मेकअप प्रोडक्ट्स आपल्या स्किनला सूट होत नाहीत आणि त्यानेही रिॲक्शन होऊन पिंपल्स वाढतात. पण हे सगळं ऐकून घाबरायचं नाही. थोडीशी स्किनची काळजी घेतली तर ही पिंपल्सची गोष्ट नक्की कंट्रोल होऊ शकते. उदाहरणार्थ, दिवसातून दोन वेळा सौम्य फेसवॉशने चेहरा धुवावा. चेहऱ्यावर सारखा हात लावायची सवय सोडा, कारण बॅक्टेरिया पसरण्याची शक्यता असते. मेकअप केलाय तर रात्री नीट स्वच्छ धुवून झोपा. उशीचे कवर वेळोवेळी धुवा, कारण तिथे पण बॅक्टेरिया जमा होतो. जास्त fast food, chips, vada pav, pizza यावर कंट्रोल ठेवाल आणि दिवसभरात भरपूर पाणी प्यायला लागलं की स्किन नैसर्गिकरित्या क्लिअर वाटायला लागते. आणि हो, स्ट्रेस थोडा कमी करायचा. योगा, मेडिटेशन, आवडत्या गोष्टी केल्यामुळे मन शांत होतं आणि त्याचा फायदा स्किनला होतो. म्हणूनच पिंपल्स ही काही फार मोठी समस्या नाही. थोडा वेळ, थोडं लक्ष आणि थोडा प्रेमाने स्किनकडे बघितलं तर स्किन देखील आपल्यावर तितकंच प्रेम करायला लागते. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी मज्जा पिंकला नक्की सबस्क्राईब करा.